तर तो नरके पाटील बोलले की आपल्याला आत्मदहन करायचं, आपल्याला आत्मदहन नाही करायचं, आपल्याला त्यांनाच विधानसभेत जाऊन त्यांनाच तिथं जाळायचं. आणि म्हणून आज या ठिकाणी खरं तर शासनाला जाग आली. जनशक्ती विकास आघाडीने, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि जनशक्तीचे संस्थापक काकडे साहेब आणि मी, आम्ही सर्वांनी चालवलेले. नरके पाटील, आपल्याला मारायचं नाही कारण आज तीन महिने झाले फक्त पीक विम्यासाठी, जसं काय भीक मागायसाठी ही शेतकरी मंडळी रोज शासनाचे दरवाजे झिजवत आहेत. पीक विमा हे हक्काचा विमा आहे. तुम्हाला मिळाले का दीड हजार? नका घेऊ, कारण ते दीड हजार येणार आणि तेराशे रुपयाला गॅस केला, गॅसचा भाव वाढवलाय, म्हणजे त्याच्यात तेराशे रुपये गेले का दोनशे रुपये राहिले ते कशात वापरायचे? शेवगाव तालुक्यातल्या कांबी गावाने तीन महिन्यापासून पीक विम्यासाठी आंदोलनं केलेत, बैठा सत्याग्रह केला आणि आजही परत बैठा सत्याग्रह केलेला आहे. खरं तर पीक विमा हा हक्काचा आहे का भीक मागायचा आहे आम्हालाच अजून काही ते कळेना. शासनाने जसं जसं पूर्वी शासनाची पीक विमा कंपनी होती आणि ती पीक विमा कंपनी त्या त्या ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणी तलाटे पाठवून सर्वे करायचा आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याच्या पिकाला विमा द्यायचा, याप्रमाणे व्हायचं. पण आज असं झालं आहे की शासनाने Orient company, Oriental insurance company नेमलेली आहे आणि ॲपवर ते सगळं दाखवायचं आणि ते कंपनीने नंतर पीक विमा द्यायचा, अशी एक योजना काढलेली आहे. पण आमच्या सर्व शेतकऱ्यांचा या योजनेला पहिला विरोध आहे. कारण असं झालं की ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी जी आहे त्यांनी या ठिकाणी प्रत्येक तालुक्याला एक माणूस नेमला आणि त्याच्या अंडर दहा पंधरा माणसं अशी नेमलेली आहेत की ती जाऊन, आमचा आक्षेप असा आहे की ती माणसं जाऊन एक सरपंचाला किंवा त्या ठिकाणच्या एखाद्या माणसाला हाताशी धरतात, जी दोन चार माणसं त्यांना भेटतात आणि त्या विमा कंपनीच्या लोकांना पैसे देतात, त्यांनाच फक्त विमा मिळालेला आहे असं आम्ही दाखवून दिलेलं आहे.
आणि ते पुराव्यानिशी आम्ही बोलतोय की ज्या लोकांनी दोन दोन अडीच अडीच हजार रुपये दिलेत त्यांनाच फक्त पीक विमा मिळाला, बाकी कुणालाही पीक विमा मिळालेला नाही. आज ज्या शेतकऱ्यांकडे वीस गुंठे जमीन आहे आणि आत्ताच आता असं दाखवलं आहे की कांबीला की ज्या शेतामध्ये कधीही पीक आलेलं नाही, नुसत्या वेड्या बाबळीच त्या ठिकाणी उगवलेल्या आहेत, त्यांना पीक विमा मिळाला आणि शेजारी ज्याला ज्याची शेती आहे आणि ज्याच्या शेतीचं नुकसान झालं त्याला एकही रुपया पीक विमा मिळाला नाही. हे आम्ही पुराव्यानिशी बोलतो आणि पुराव्यानिशी ते सर्व दाखवतो. शासनाला आमची मागणी अशी आहे की एकतर ही ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी फॉल्टी आहे, ती पहिल्यांदा इन्शुरन्स कंपनी बंद केली पाहिजे आणि शासनाची इन्शुरन्स कंपनी सुरू केली पाहिजे. आणि पीक विमाचं सर्वेक्षण करताना तलाट्यांनाच पीक विम्याचं सर्वेक्षण केलं पाहिजे आणि त्यानुसार पीक विमा त्या त्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, सरसगट पीक विमा मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि ती शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातल्या दोन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळावा ही महत्त्वाची मागणी आमची आहे आणि ती शासनाने माग मान्य करावी, अन्यथा हायकोर्टामध्ये जाण्याची तयारी आम्ही सर्वांनी केलेली आहे आणि त्यानुसार आम्ही हायकोर्टात जाणार आहोत.